आज संत मीराबाई आई साहेब यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने महा या गडावर ज्यांना भगवान बाबांनीच आरक्षण दिलेलं आहे जेव्हा आरक्षण तर आम्ही आत्ता बोलतो पण त्या काळात भगवान बाबांनी आरक्षण दिलं त्या गादीवर स्वतः विराजमान आमच्या दादा ताई आमच्या आई साहेब मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर आज जीवन गौरव पुरस्कार प्राप्त ज्यांना झालाय ते विवेक देशपांडे हे माझे पालक होते हॉस्टेलमध्ये आणि आज मला त्यांना पुरस्कार द्यायचा आहे मी बघितला बघितलं म्हणलं आमच्या मुंबईला तुमचं काय काम आहे किर तर ते म्हणले मला पुरस्कार आहे त्यांना पुरस्कार मिळालाय मंचावर उपस आमचे ते बरके नाशिकचे कांद्याचे व्यापारी आहेत नेहमी भरभरून गडांसाठी करत असतात त्यांचं पण आपण स्वागत केलं शंकर देशमुख मधुकर गर्जे महेंद्र गर्जे अजय धोंडे अनुरोध चाना सूर्य दामोहन बरके मी आत्ताच नाव घेतलं आमचे अॅडव्होकेट भुंगरे आता मी सगळ्यांनीच ओळखते सगळ्यांचे नाव रामदास बडे सगळ्यांचे नाव तुमचे तीनच नाव लिहिले होते लिहिणार आमचं फार आळशी आहे त्याला काय माहित नाही का सगळे लोक रे लिहिलेलं आहे नाव सगळ्यांचे आता मला एवढ्या टोप्यात सगळ्यांचे तोंड बघू बघू शोधून काढावं लागतं तर सर्व मान्यवर सर्व वडीलधारी मंडळी फेटेवाले टोपीवाले सर्वांना माझा नमस्कार सर्व माझ्या माय माऊल्या इतकं प्रेम इतकं प्रेम मला देतात तुम्ही तुमचं एक कटाक्ष एक नुसतं नजर तुम्हाला मला वाटतं की एक आशीर्वाद आहे ईश्वराचा तुम्हाला माझा कळा आणि एवढ्या संख्ये उपस्थित या कार्यक्रमाला पूर्ण धिंगाणा म्हणजे धिंगाला चांगला धिंगा ओढा ओरडा जोश जल्लोष गाणे घोषणा हे सगळं करणारे माझे सगळे युवा बांधव मी खर तर आज आई साहेबांनी महादेवाचं मंदिर इथे केलंय आणि मला महादेवाच्या दर्शनाला बोलवलं मी या गडावर किती वर्ष झाले ते मी पहिल्यांदा बाबांबरोबर आले होते तेव्हा आपण विठ्ठल रुक्मिणीच नाही त्याच्या आधी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती बसवली होती तेव्हा आलो होत मला वाटतं विज्यभाऊ होते तेव्हा आमच्या गाडी थैऱ्या फिर्या सगळं बुल आलते आणि आम्ही इथे आलो होतो आणि खरं येंबे साहेबांनी सांगितले की पंकजा आता हे गड आला तू आहे रेग्युलरली इथे यायचंय आणि तेव्हापासून एखाद दोन वर्षाचा अपवाद वळत वगळता जेव्हा मी नाही येऊ शकले खासदार प्रीतम तेव्हा आल्या तर मी नेहमी या घरासाठी आले आई साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की त्या दिवशी काही कार्यक्रम असा आला जरा काय झालं माझे पीएच झाले लग्न तो आनंद त्या लग्नाच्या गोंधळात त्यांनी एकाच टाइमला दोन कार्यक्रम दिले आणि तो कार्यक्रम होता माझ्या स्वतःच्या मंत्रालयाचा मग आमचे केंद्रीय नेते पण त्याला येणार होते सगळे अधिकारी येणार होते म्हणून मग मी काहीतरी केलं नियोजन मला आई साहेब बांधच्या म्हणजे मिराजबाई आई साहेबांच्या मनात असेल तर नक्कीच नाही त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि आमच्या राधा ताई आई साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी खरं तर त्यांचं काही खूप नाही आहे आई साहेबांचं पण आम्ही त्यांना आई साहेब म्हणतो पण एक मैत्रिणीचं नातं एका कारण शेवटी तरुण अगदी वयात पंधरा सोळा वर्षी गादीवर बसल्या त्यांनी पण त्यांच्या जीवनामध्ये सतत कीर्तन करणं घसाखोरडा करून लोकांना बोलणं एवढा प्रवास करणं एवढं काही सोपं नाहीये पण मला असं वाटतं की त्यांनी आणि मी एकत्र काम करायला सुरुवात केली किंवा एकत्र आलो एक धागा बांधला तेव्हापासून त्याही मोठ्या होत गेल्या मीही मोठी होत गेले आणि गडही मोठा होत गेला हे किती पुण्य आहे खरं म्हणजे की जीवनामध्ये कुठल्याही गडावर लोक का जातात मला माहित नाही त्या गडावर असणाऱ्या लोकसंख्येमुळे जात असतील की आपण त्या गडावर गेलो गडाच्या एखाद्या व्यक्तीला हातात घेतलं म्हणजे घर आणि सगळी लोकसंख्या किंवा सगळी येणारी पब्लिकच आपली होते असं वाटत असेल कोणाला पण माझं उलट हो मला पब्लिक आपली असते म्हणून गडावर जाऊ वाटतंय म्हणजे पब्लिक आपली करायची म्हणून जाऊ वाटत नाही <that> येणारा बाजूचा वाटलाच कमी तरी काय कार्यक्रमा कार्यक्रमात जात नाही खूप कार्यकर्ते म्हणते त इकडे या एवढा सत्य आहे तेवढा सत्य आहे म्हणजे आरे माझं काय काम आहे सत्यत आई साहेबाला न्या सभेला मला न्या हे गडबड होते मग सभेला आई साहेब सत्यात म्हणलं चढबल होईल ना हे गडबल होते त्यामुळे राजकारणामध्ये आणि धर्मकारणामध्ये एकमेकांबरोबर त्यांचं नाक तर असलंच पाहिजे पण तेवढीच विरक्ती देखील असली पाहिजे राजकारणात काम करणाऱ्या माणसांनी धर्मात हस्तक्षेप करू नये आणि धर्मामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींनी राजकारणापासून वैराग्य धारण केल्याशिवाय तो धर्माच्या रस्त्यावर विराजमान होऊ शकत नाही आपल्याला शिवाजी महाराजांपासून आतापर्यंत माहिती आहे की दरवेळी राजसत्ता आणि धर्मसत्ता ही आता हात घालून चालत असते आमच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं बघा एवढा जग बघायला जग एवढा मोठा महाकुंभ होतोय आमचे योगी तिथले जे आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांचं बघा किती व्यवस्था रोज करोड लोक येत आहेत आणि बरं पहिले लोक धर्माचं काम करणारे जात होते त्यांच्या पाया पडायला आजूबाजूचे पंचक्रोशी जातात आता या बीड जिल्ह्यातलेच पंचवीस पन्नास हजार लो, लोक कुंभार जाऊन मृत्यू मारून आले असतील म्हणजे पुढचं पाप करायला मोकळे का अरे बाबा आता एक म्हणजे बघायला गाड्या झाल्या पैसा झालाय सुविधा झाल्याय खायला प्यायला सगळं रस्त्यांनी सगळं छान आहे पहिले कसं होतं शिदोरी बांधून जावं लागायचं बैल झुपू जावं लागायचं आता तसं राहिलेलं नाहीये पाच सहा मित्र बसले पट्टी केली पेट्रोल घातलं कोणाची तरी गाडी घेतली ती निघाली एवढे लोक तिथे झाले म्हणजे साधूंपेक्षा बाकीचे लोक बघायला त्याच्या आपण व्यवस्थेमध्ये कुठेही सरकार कमी पडलं नाही कारण जे आपले मूळ आहे जे आपला विश्वास आहे ज्या संस्कारांवर आज हा देश उभा आहे त्या संस्कारावर आमच्यासारखे लोक उभा आहेत संस्कार कधी सोडून सांगणार नाही भगवान बाबांच्या विषय माझ्या मनामध्ये काय कधीच शब्दात सांगू शकणार भगवान बाबांच्या दर्शनासाठी मला कुठे जावं लागत नाही मी डोळे जरी बंद केले तर मला साक्षात भगवान बाबांचं सा दर्शन होतं हे माझ्या अंतर म्हणाले त्यांच्या <laughs> पवित्र स्मृती आहेत आज आम्ही काही भगवान बाबा पाहिले नाही पण भगवान बाबांच्या कहाण्या आज आपण ऐकतोय स्वतःला इतकं सत्व तत्व इतकं मोठ इतकं मोठ की स्वतःपेक्षा मोठ आज जर कुणाला म्हणलं बाबा तुझ्या हातातल्या घड्याळ कुणाला काढून दे तुझ्या केसातला एखाद्या गजरा कुणाला बाईला म्हणलं तिला रडकवायला पण आपलं जीवन समाजाला देणं एवढं सोपं नाही आणि त्या समाजाने खोटे आरोप केल्यानंतर स्वतःला एवढी कडवी शिक्षा ज्यांनी करून घेतली स्वतःच सत्व सिद्ध करण्यासाठी त्या भगवान बाबांचे दर्शन हे खरंच डोळे मिटून ज्याला ज्याच्या मनात पाप नाही ज्याला मनामध्ये कुठल्याही प्रकारचा ज्याच्या मनामध्ये कुठलाही स्वार्थ नाही त्यालाच होतात ना नाही तर भगवान मांची मूर्ती तरी गच्च धरून बसले मनामध्ये पापी विचारायचा काही उपयोग होणार नाही तसाच आमच्या मिळालाही याय साहेब मी पाहिलं नाही त्यांनी पण ताई तुमच्या रूपाने आम्ही त्या कशा असतील याचा विचार सुद्धा करू शकतो अशा प्रकारचं काम आपल्याला आता अजूनही काय वाचता येतं लिहिता येतं बोलता येतं चुमसुनीत हुशार स्त्री असेल तर ती कुठलीही चमकत असते ती चमकत असली की मग कुणाला आवडू नाही तर नाही आवडू ती चमकायची काही भात नाही कोंबड्याला झाकल्यानी सूर्य उगवायचा भात नाही मी <laughs> इथे आले तुम्ही माझ्या फुलांनी स्वागत केलं मला लोकांनंतर आरू बापरे इतकी गर्दी बरेच लोक मला म्हणतात तुम्ही पाठवता का ती फुलं म्हणजे असे विचारतात काही लोकांना तशी जवळ ना की आपण जाणार आपलीच माणसं पुढे जातील तेच सगळं करेल असे ना पद्धत असते राजकारणात सगळ्या पद्धती असतात तुम्हीच पाठवतात का फुलं कोण जेसीबी जेसीबीचे फुलं कुठून आला एवढं मी म्हटलं मला काहीच माहित नाही ते मी तर नेहमी जेसीबी जेसीबीने फुलं टाकून आता फटाके रागवले म्हणून उघड उडवले नाही म्हणलं मी पर्यावरण मंत्री फटाक्याचे वाट तर पर्यावरणाचे पण हे फुलं एवढे हातात माझ्या अंगावर मला तर कस तरी वाटतं एक एक पाकळी आहे ना मला अशी वजनदार वाटते कारण फुलं आपण असंच वाहत नाही ना फुलाच्या अंगावर फुलं आपण किती श्रद्धा असेल तरच वाहतो ना आणि तुम्ही मला हार घातला बुके दिला एवढं वाटत नाही पण जेव्हा अंगावर तुम्ही फुलं टाकता प्रत्येक पाकळी टनाची होते बघा मला वाटतं की एवढ्या टन अज्ञात आणि असं आहे तर प्रेमाने माझ्या असे वळव उमटतात पूर्ण संध्याकाळी अंगावर इकडून खेचतात तिकडून खेचतात बाया डोक्याहून हात इडा पिडा माय माझी गोपीनाथाची हारणी आली ग माझी पुन्हा एक तास जी मला म्हणली ए आली नागिन बीड जिल्ह्याची मी असं बघितलं बीड जिल्ह्याची नागिनन गोपीनाथ वाघिन मला आणि वाघीनचा संबंध काय मला का काही कळलं नाही पण ह्या सगळ्या त्यांच्या मनातल्या पवित्र भाव आहे एवढं प्रेम आहे त्यांना काय करायचं तुम्ही यांना काही दिलं तरी बसत नाही हो दोन दोन तास काही दिलं तरी कुणी एवढ्या जगात बसत नाहीत त्या पण ह्या लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर तर खूपच प्रेम करायला पण माझ्या तर आधीच लाडक्या बहिणी येत नाही आधीच तुम्ही माझ्यावर प्रेम करता मी तुमची लाडकी बहिणी तुम्ही लाडक्या बहिणी आहेत माझ्या माऊल्या आहेत इतकं मंत्री झाले काय नाही झाले काय मला काहीच फरक नाही असं होतो जे सीबी असं प्रेम मला तर काही फरक करत नाही प्रेमात पण कर्तव्यात आणि अधिकारात फरक आहे आणि तो तुमच्यासाठी आहे पाच वर्ष तुम्ही एवढं प्रेम केलं कमी केलं का मला उलट जास्तच केलं मी मंत्री नव्हते आमदार नव्हते खासदार नव्हते पण मी प्रेम तुमचं घेऊ शकते पण त्या प्रेमाच्या बदल्यात तुम्हाला विकास देऊ दे। शकते न्याय देऊ शकते हे केवळ मी आता सत्य स्थापन झाल्या म्हणून मी करू शकते मला असं माझं आहे माझ्या आयुष्यामध्ये तीनशे पासष्ट दिवस एका वर्षात असतात तीनशे पासष्ट दिवस गुणले पाच किती असतात एका पाच वर्षामध्ये गुणाकार करा पण करा पटकन फोनवर तुम्हाला तर अभ्यास करायची गरज पण नाही <laughs> किती होतात अठराशे पंचवीस दिवस आहेत माझ्याकडे सत्तेचे आता त्या अठराशे पंचवीस दिवसामध्ये समजा दोनशे पंचवीस दिवस तर असेच जातात आता जाते घरच काही काम असतंय बाहेरचं काही काम असतं एखादा सप्ताह असतो एखादा असा कार्यक्रम असतो उरलेले जे दिवस आहेत सोळाशे त्या सोळाशे दिवसामध्ये रविवार विवार सगळे घेतले प्रत्येक दिवस गोपीनाथ मुंडे जेव्हा पालकमंत्री झाली होती पहिल्यांदा बीड जिल्ह्याची या राज्याची जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले होते तेव्हा मी सांगितलं होतं की प्रत्येक दिवस या जिल्ह्याला मी तेव्हा दहा कोटी रुपये किमान निधी आणि विकास दे आता मी कसा आता म्हणू शकते का नाही माहित कारण त्यांनी सांगितलं मी जे बोलते ते करते आता मी आहे पर्यावरण मंत्री मी आहे पशुसंवर्धन मंत्री मी ग्रामीण जास्त काकन बोल प्रेम करावं लागेल काय तर मला यावं लागेल ना देताल ना भाकरी भाजी काही फक्त दिंगा करू नका काम करू द्या फोटो सेल्फी हाय धक्का बुक्की काही करायची नाही आणि तुम्ही लोक तर कार्यकर्ते सगळीकडे येतात पण आता हे बाया माऊन येऊ शकतात का कुठं सगळीकडे मग ह्या असतात या कार्यक्रमाला तर त्यांना समोर दे जाणार त्यांना बघू दे काही नसते कुंकू लावायचे बघायचंय असं माया करायची मदत उतरवायचं हेच करायचं दुसरं काय केलं तर मी लक्ष देणार प्रत्येक कामात लक्ष देणार याचा अर्थ तुम्हाला जसा घ्यायचा तसं घेऊ नका आता निमंत्रण तुम्हाला वाटतं काही मी आता पुन्हा सत्तेच करत बसते हा आता मी पुन्हा तेच खेल तस सगळ्यांना मी एवढी रामकथा सांगते पुन्हा रामस तिथे कोण होते अरे बाबांना मी म्हणाले काम करू द्या काम करू द्या कामाला येणार एवढ्या उद्घाटनाला येणार आणि मी या बीड जिल्ह्याला जसे पहिले पाच वर्ष सुखाने तुम्ही काम केला आता मी संपर्क मंत्री आहे आणि पालकमंत्री दादा आहे आता या असलं कॉम्बिनेशन पण पुन्हा मिळणार नाही ना की अजित दादा स्वतः पालकमंत्री म्हणून आहे त्यांनी अर्थमंत्री देखील आहे आणि पुन्हा मी आहे फक्त त्यांना आणि मला दोघांनाही तुम्हाला चांगलं काम दाखवावं लागेल शिस्तीनी काम दाखवावं लागेल तिकडे शिस्त आहे आता मलाही शिस्त आहे पण तुमची करते मी आई ना, ना। पण ती शिस्तीनी आणि काम करून दाखवलं तर काम भरपूर आपल्याला करता येईल आणि त्यामुळे तुम्ही सगळेजण आश्वस्त राहा तुमच्यासाठी क्षण नक्षण खोटं काम तर आपल्याला जमतच कधीच जमत नाही माझ्याकडे तुम्छे कोणी अश्रू घेऊन आलं कोणी जर आले तर लगेच मी ते काम बांधलं होते मला आठवतंय मी राजकारणात होते, सरकार होते रड़त, रड़त। चे चे मी सरकारमध्ये नव्हते कारण दोन हजार चौदाला जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री झाले एवढ्या शिक्षकचे टोळकेच्या टोळके माझ्याकडायचे रडत रडत काही आम्ही पंधरा वर्ष झाले आम्ही त्या कुठं गावात आहे काही फळी लावून नदीवर फळ्याला फळ्या जोडून आम्ही त्याच्याहून चालत शिक्षक शिकवायला जातो ताई माझी बायको विदर्भात आहे काही मी कोकणात आहे काही माझं डिवोर्स होते काही माझी लेकरं एकते काही ना काही ना काही रोज रडायचे का बाबा तुम्हाला मिळत नाही म्हणत ताई एक असा पर पहिले असा एक प्रयोग होता की विशेष उल्लेख असा केल्याशिवाय शिक्षकाची बदली व्हायची नाही आणि त्या शिक्षकाची एवढी मिळवणूक व्हायची ते त्या शिक्षकांच्या तोंडून मला जेव्हा कळलं बारा लाख पंधरा लाख वीस लाख बिचारे ला, कुठून आलेले होते गरीब शिक्षक त्याची परिस्थिती व्हायची आणि अशा वेळी ऑनलाईन शिक्षकांच्या बदल्या करण्याचा निर्णय हा तुमच्या लेखीने घेतला त्यांना त्या तुम्ही सोडून घेतलं ते लोक लोन माझ्याकडे आता मग पेढे येऊन मला एकदा काम झाल्यावर पुन्हा सत्कार पेढे साडी काही काय लागत नाही तुम्ही फक्त काम झाल्यावर जिथे आहे तिथून आशीर्वाद आहे त्या लोकांच्या बदल्या इतक्या अनधिकृत झाल्या जा। जेवढ्या जागा बीड जिल्ह्यात नव्हत्या तेव्हा मी आमदार नव्हते माझी सरकार नव्हतं तेव्हा एवढ्या जागा नव्हत्या तेव्हाच्या शिक्षण अधिकाऱ्याला सस्पेंड करावं लागलं माझं सरकार नव्हतं जिल्हा परिषदचा अध्यक्ष माझा नव्हता शिक्षण सभापती मी नव्हते तर त्या बिचाऱ्या लोकांना आणलं तर जागा नाही जागा त्यांच्या निर्माण करून तीस चाळीस शिक्षकांना इतर ठिकाणी अकॉमोडेट करून त्या बिचाऱ्यांनी तिकडेही गेले गेले अशी त्यांची परिस्थिती निर्माण झाली आणि ते माझ्याकडे आले श्रूभव्या नयनांनी अक्षरशः त्यांना माझाच चहा पाजवला आणि माझेच पोहे खो घातले आणि मी काम केलेलं आहे कुणाची मुंदी गोपीनाथ मुंदीची लेख कधी कशी करते तुम्ही मला दिला अहिल्या देवींचा फोटो जिजाऊंचा फोटो तुम्ही मला दिलाय झाशीच्या राणीचा फोटो कशी करते मग मी जर सगळ्या गोष्टी कुठल्याही बाजूनी नाही आपल्या असताना सुद्धा आपल्या तत्वावर माणूस जगत असतो जेव्हा आपल्याला काही खायला मिळत नाही तेव्हा आपलं तत्व हा आपला आहार असतो तप तप आपल्या आपल्यासाठी जे आपण केलेलं असतं ते आपल्यासाठी आशीर्वाद आणि त्या पद्धतीने मी काम करते करत राहीन आता आई साहेब बोलल्या की ताई आम्ही तुमचे आहे तुमच्यावर प्रेम करणार जोपर्यंत तुम्ही प्रेम करणार आहे सर तोपर्यंत आम्ही प्रेम घेणार जोपर्यंत तुम्ही बोलावणार तोपर्यंत आम्ही येणार आता कसं झालंय की अनुभव अनुभवामुळे भीती वाटते अनुभवामुळे वाटतं की बाबा दृष्टी लागू नये एवढ्या प्रेमाला कारण अशी लागते पुन्हा आणि मग लोक काय करतात काहीतरी वेगळा विचार करतात काहीतरी वेगळ्या गोष्ट धरायचा प्रयत्न करतात आणि ते त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो माझं म्हणणं नाही तुम्ही कोणालाही बोलवा गडावर कोणालाही बोलवा काहीही या गडाच्या बाबत विकासासाठी मी तुमच्या पाठीमागे फक्त मी या गडाची धाविक म्हणून इथे काम करेन या गडाच्या कोणत्याही आता हे माणसं मला जमत नाहीत बाहेर नाही जमत असं नाही ना इथं माणसाला जमायच्यासाठी मी आलेल नाही इथं माणसं थोडी का होईना माझी वाट बघतात प्रध्यातून म्हणून मी आले आणि त्यामुळे जेव्हा मी रात्रीतून की सावरगावला मला बाल मेळावा घ्यायचा आहे जेव्हा मी रात्रीतून ठरवलं की भगवान भक्तीगड निर्माण करायचा आहे लाखो लोक त्या निर्णयाला समर्थन करण्यासाठी आले कारण लोकांच्या मनातलं बोलले लोकांना पाहिजे तेपर्यंत राबी जोपर्यंत लोक म्हणतील आम्हाला ताई पाहिजे तोपर्यंत मी असेल ज्या दिवशी लोक म्हणतील नाही त्या दिवशी स्वाभिमानाने तुमची ताई घरी बसेल आमच्या घरच्या गादीवर असं काम आपण करू पण मला माहितीये की लोक कसं कधी म्हणणार नाही कसं काम तुमच्याकडून होणार काय तुम्हाला वाटतं का ताईचं नाव घेताना काही वाईट वाटतं काय अरे बापरे राजकारण त्याचं नाव नको असं वाटतंय का तुमच्या लेकरांना सांगताना काय एक माणूस नाही मला मला भेटला ती मुलगीला बघून माझी मुलीला आहे बघा ताई माझी मुलगी आहे तिला पंकजाताई व्हायचंय जर मुलीला पंकजाताई व्हायचं असं वाटत असेल तर माझ्यासाठी ह्याच्यापेक्षा मोठं पारितोषिक आणि एवढा मोठा मुकुट कशाचाच नाही ज्या वंचित पीडित समाजात जन्मले मी वंचित नाही पीडित नाही कारण माझा जन्म गोपीनाथ मुंडेच्या घरी पण माझ्या बापाने बिना चपल्याचं शाळा गेलाय माझ्या बापांनी जीवनामध्ये दुःख बघलंय माझ्या बापाने जीवनामध्ये बघितलंय की काय कष्ट असते तर ते कष्ट मला माहितीयेत त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये आदर आहे आणि माझे कष्ट करणाऱ्या सगळ्या लोकांविषयी आता लोक लगेच म्हणतील हा काही मंत्री झाल्या आता म्हणला महेंद्र ऊस तोडायचं बंद होणार आता मुंडे साहेब मंत्री होतो ऊस तोडण्याचं बंद झालं का नाही का मी बनणार नाही अशा गप्पा आणणार नाही ऊस तोडायचं बंद नाही होणार पण ताईने किती टक्के वाढ दिली किती हे तर होईल ऊस तोडा पुढच्या पिढीचं बंद होईल ना आता जे तोडायले त्यांनी तोडू नये असं मला वाटतंय हृदयात पण ते बंद होईल त्यासाठी तेवढे रोजगार द्यावे लागतील तेवढं संरक्षण द्यावं लागेल ते करण्यासाठी जो काळ द्यायचा आहे तो काळ द्यावा लागेल पण ऊसतोड कमी करण्यासाठी त्यांच्या जास्त धार देण्यासाठी त्याच्या मान देण्यासाठी त्याला जास्त मजुरी त्याला जास्त मानधन देण्यासाठी ही पंकजा उभी आहे आता मी कोयत्याला धार म्हणलं की कुणी लावणारे काही लावते काही लावत नाही रे बाबांना कोयत्याला धार हा एक वाक्प्रचार आहे हा एक शब्द आहे एक भावना आहे लगेच पण काय म्हणलं कोय ते घासून हो ठेवा <discord Rouge> अरे ह्याच्यासाठी म्हणले होते कोयते घासून ठेवा पण तोरायला जाऊ नका मतदान करून जा हाय काय ह्या लोक बाबा कोयते का मी गुंड म्हणजे गुंड गुंडाला आहे ते घाबरत नाही कोणा गुंडाला गुंडाला आहे बंडाला बंड आहे पण गरीब माणसाकडे माझी बघण्याची नजर पिलाकडे पक्षाची बघण्याची नजर आहे तशीच नजर आहे पालकमंत्री जालनावर मी तेवढंच प्रेम करते एवढंच लोक प्रेम करायचे तिथे असलंच निघाला करायचं सगळीकडे लोक प्रेम करत पण तर शेवटी ज्या भूमीत माझा जन्म झाला आहे जिथून माझं कर्मभूमी आहे त्याच्याकडे माझं नेहमी बारीक लक्ष असणार त्यामुळे हे काही असल्या बातम्यांवर तुम्ही जाऊ नका काही वाईट बातमी आली की लगेच आहे असं म्हणणे आता काल कोणतरी एक नेता म्हणला मला की ताई साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात बघा देशपांडे हे देशपांडे हे पण प्रेम करतात ना काय काय आहे का, का तसं ते म्हणे साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात म्हणे की एक त्यांच्यावर प्रेम करणारे लोक जर मोजले तर पक्ष तयार होईल आता त्याला मी उत्तर देत त्याला म्हणलं हो साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात त्यांनी मोजले तर एक पक्ष तयार होईल झालाच आहे ना भाजप अशा अर्थाने मी बोलले ज्या पक्षात जीवनाचा प्रत्येक क्षण घातला ज्या कमळामध्ये शेवटचा विषावा घेतला त्या माझ्या बापाविषयी मी असं लगेच एका चॅनल पंकजा ताई म्हणले एक पक्ष स्थापन करण आता मी काय वेळी चॅनलला पण काही कळत नाही अरे कसं स्थापन करीन दिल्लीत मोदी आहे तिथे देवेंद्रजीत वर सत्ता खाली सत्ता मी मंत्री आहे तुम्ही कशामुळे हे करेन तुम्हाला नसाल कळत पण मला राजकारण कळतंय ना राज माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाच आहे ना ते राजकारण म्हणजे ज्याचा अर्थ तुम्ही घेता ते नाही राज जे राजाला शोभेल असं काम करणं म्हणजे राजकारण आहे असं नाही की आपलं स्वतःच बघायचं आज याला चांगलं म्हणायचं उद्या त्याला चांगलं म्हणायचं आज ह्याच्या बरोबर फोटो काढायचा उद्या त्याच्याबरोबर फोटो काढायचा असं नाही रोज सगळ्या कलरचे गळ्यातले ठेवायचे आज लवकर घालायचं उद्या त्याचं कलर घालायचं असं नाही राजकारण इथं नीतिमत्ता आहे इथे प्रेम आहे इथे विश्वास आहे आणि इथे लॉयल्टी आहे म्हणजे काय म्हणायचं त्याला जी आपण साहेबांच्या प्रती आहे एकनिष्ठता सारखं इंग्रजी बोलावं लागेल पर्यावरणात म्हणून प्रॉब्लेम झाला माझा एकनिष्ठता एकनिष्ठता ही महत्वाची आहे या भावाने मला सांगितलं त्याच्यामुळे ताई पडल्यावर लोक आत्महत्या लो करतात तो प्रेम लोक माझ्यावर करतात आणि ह्या प्रेमाची किंमत कशात च समजू शकत नाही कशातच तुम्ही एवढ्या सोन्याच्या सोनं इतकं महाग झाले खोलीभर मोरं आणला आणि आई साहेबाला दिल्या त्यामुळे आम्ही कीर्तनाला जाते हजार लोक माझ्या पाय पडत काय करते मोर इथून कुठं झालाय तो मला दिला कोणी ट्रक भरून पैसे काय करणार आहे मी त्याच एवढी इज्जत आहे एवढं प्रेम आहे फुला मारू मारो हजार मिळत मिळत वन पडते रांगावर एवढं काय करायचं ते पैसा तू सगळं त्या माझ्याकडे काही नाही देवाच्या दैनी कृपा लक्ष्मी माझे वडील देवी म्हणायचे माझ्या मुली लक्ष्मी आहे माझ्या मुली आल्या तसं माझं चांगलं झालंय पंकजा जन्मली पहिल्यांदा आमदार झालो प्रीतम त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष झालो यशस्वी जन्मली विरोधी पक्ष नेता झालो बरं झाला म्हणले मला मुलगी आहे मुलगा असता तर मलाच ताप झाला असं म्हणले मुलगी आहे ते बरं झाला म्हणजे माझ्या मुली माझं नाव काढतील खरंच आहे तुम्ही आता एक वचन मला द्या आई साहेबांचा घर आहे महंत महिला आहे तुमची नेता महिला आहे सगळ्या राज्यातले लोक माझ्यावर प्रेम करतात आणि माझं भाग्य आहे तेवढा पवित्र स्थानी मी सांगते गोपीनाथ मुंडे नंतर ते स्थान तुम्ही मला दिले हे एवढं मोठं स्थान जगात कुठे कुठे मग आता आपण मुलींचा सन्मान करायचा मुलगीच वारसा बांधायची ही बघा आमच्या अक्षर आरती संतोषची संतुष्टची ती मला व्हिडिओ पाठवू काल दांडा चालवायला ती दांडा भातुकली खेळ ना दांडा चालवायला मला बघून असंच होईल ना आगा। आगा ते दांडा चालवाय म्हणजे पोलीस अधिकारी बनवा शिकवा आपण कामाला लाव सारखं त्यांच्यावर विश्वास ठेवा आज मला आनंद आहे असे वारकरी संप्रदायात येणारे लोक काम करणारे लोक कालिका गोविंद म्हणून आमचा कार्यकर्ता नाशिकला तर मोठं वारकरी भवन बांधलं त्याचं उद्घाटन होत माझ्या आजूबाजूच्या लोकांनी मला असं वाटतं की जेवढं शिकेल तेवढं ह्या सामाजिक विषयांना घेऊन काम करावं तंबाखू सारखं वसन सोडाव साठी मागे भगवान उडा एवढा सगळ्यांना मला काळ्या कशातल्या पुढ्याने टाका मरतात कॅन्सर होऊन होऊन लोक कशाकूट घाने आता सगळ्यांनी जाऊन घरातल्या पुढ्या काढून टाका पुन्हा मला काही नवरा अंगावर आला काहीला सांगितलं अशा व्यसनापासून तरुणांनी दूर राहिलं पाहिजे व्यसनाने डोकं खराब होतं व्यसन करून करून मग लवकर पैसा मिळावा लागतो लवकर पैसा मिळून मग मस्ती येते कारण वेहनत नाही केलेल्या पैशाने मस्ती येत असते धामाच्या पैशाची मस्ती येत नाही व्यसना झालं की मग डोकं नाही चालत मग गुन्हेगार माणूस जातो या डोंगर कपाऱ्यामध्ये बाऊनी आणि भगवान बाबांनी हे जे सत्ते लावून दिलेत हे नारळ जे दिले जे नारळ आपले मंत घेतात दोन्ही गडावरच्या तिथे सप्ते करतात तिथे येऊन कीर्तन करतात ही परंपरा एवढ्या वर्ष झाली कशासाठी होती डोंगरातल्या लोकांना खायला नाही मिळालं तर त्यांचे नीतिमत्ता दोडणे त्यांनी शिकावं कुठे दरोडे घालू कुठे काही करू असं करू नये ती तळमळ लोकांमध्ये होती कारण त्यांना कुठे रोजगार नव्हतात अडचणी निर्माण होते त्यामुळे ते सह शिकवणं आताच्या काळात गरज आहे का आता गाड्या आहेत शिक्षण आहे सगळं आहे थोडं कमी भागवायची सवय लागेल ना माणूस सुखी राहतो मला आता मी बोललो नाही मला हेच व्हायचंय राष्ट्रपती व्हायचंय अमेरिकेचा दुखीच होईल ना जे आपण आहोत त्याच्यात भागवलं तर आनंदी राहतो माणूस पण मोठे मोठे स्वप्न पाहण्यासाठी दुसऱ्यांच्या अंगावर पायऱ्या म्हणून चढलेला माणूस कधीच मोठा होत नाही इतिहास स्वतःच्या जीवावर मोठा झालेला माणूस इतिहास लक्षात ठेवत असतो केवढी मोठी अफाट मोगल सेना होती पण छत्रपती शिवरायांच्या सह्याद्री कळायच नाही कुठं येतात कुठून गायब होतात हे माहिती अरे हे मराठे माऊळे कुठून गायब होतात कळत नाही कोणा आमच्या पुण्यश्लोक देवीने किती चांगला राज्य कारभार केला आणि किती मंदिरं बांधले मी जगात कुठे गेले ना अहिल्यादेवींच मंदिर आहे कुठंही महादेवाचं केदारनाथ पर्यंत मंदिर बांधले किती चांगलं म्हणजे धर्म आणि राज राज्यकारभार दोन्ही सांभाळत काय कमी स्त्री काळ जिजाऊंनी घडवले म्हणून शिरायला हे yeah. सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या महापुरुषांसारखं व्हायचं नाही लगेच तुला घोड्यावर बसायचं तलवार घ्यायची असं काही करायचं नाही पण सगळ्यांनी जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगलं वागावं चांगल चांगल फार प्रेशर देत नाही नवीन पिढीमुळे तरी मित्राचा तो आठ कुठे गेला बाहेर खाल्ला पिल्ला मी काही म्हणत नाही पण ती रोज ते हातबट्टी इकडे दारूबंदी करा पहिले आई साहेब तुमच्या बाळा सांगून तुम्ही सुरुवात करा खरा नुसतेच गप्पा मारतात खरा ऐकून सुरुवात आई साहेबांना सहकार्य करा बिचार्या महिला आहेत त्या तुम्ही दाबतात खरा मी म्हणत नाही की तुम्ही जीवन जगू नका पण त्या व्यसनाच्या अधीन जाऊ नका हे फार महत्वाचं आहे व्यसनाच्या अधीन जाऊन लोकांनी बर्बादी करून घेतली सगळं नाव आपलं खराब होतं मुलाचं नाव खराब होतं घराचं नाव खराब होतं गावाचं नाव खराब होतं असं काहीही आपल्याकडून होऊ देऊ नका तुमच्या पाठीशी मी उभी आहे तुमच्या संरक्षणासाठी तुमच्या समोर आहे आणि तुमच्यासाठी आशीर्वाद म्हणून तुमच्या पाठीशी उभे तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा असंच प्रेम माझ्यावर द्या आणि मी असंच प्रेम करेन तुम्हाला इथे सगळ्या दृष्टीने मी तुमच्या बरोबर आहे मला खरं कुठं कळतंय कोणी कार्यकर्ता लावून देण्यासाठी म्हणतो ते असंच करायला आहे ते मुद्दाहूनच करायला आहे माझं मला कळतं ज्याचा मुद्दाहन होतं त्याच्या मागेच आहे मी काही घाबरायचे कारण नाही एकदम बिंदास चांगल्या पद्धतीने आपण सगळे काम करा तुमच्या पाठीशी नोंद आणि साहेबांचे आशीर्वाद आणि मिराकई संस्थानाचे आशीर्वाद मला अनुभव आहेत आणि असेच राहावेश गरजा हिंदुस्तान चॅनलला ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा